उमेदवारी ही निश्चितच आहे, कारण या उमेदवारीमध्ये मेरीट आहे आणि ही जागा आम्हाला मिळावी हा आमचा आग्रह आहे. यासारख्या अनेक म्हणजे महाराष्ट्रातल्या जवळजवळ 15 जागा आपण मागितल्या. आता 15पैकी कुठल्या जागेवर सक्षम उमेदवार आहेत, काय आहेत, त्या सगळ्याच्या अनुषंगानं प्रामुख्यानं त्याची चर्चा होईल. आणि लोकसभेचे त्या मतदारसंघातला जर निकाल बघितला तर जवळजवळ 71,000 हा मतदारसंघ मागे गेला आणि त्यामुळं एक साधारण कौल काय आहे, म्हणजे जे कोणाचं नाव घेणार नाही किंवा कोणाला कमी आपण म्हणायची काही गरज नाही, पण प्रामुख्यानं तो शिटा वाटपामध्ये साधारण लोकसभेला पडलेली प्रत्येक मतदारसंघातली मतं हा सुद्धा सीट शेअरिंगमध्ये असणारा एक फॉर्म्युला असणार आहे. आणि आमचं ते भूमिका आहे की बाबा एक या सगळ्या वस्तुस्थितीचा विचार करता तिथं खरंच आपल्याला जर जिंकायचं असेल, कारण आमचं असं मत आहे की काही लोक जी विजयी व्हायची त्यावेळेला त्या ओरिजिनल पक्षाचा काही त्याच्या पाठीमागं संकल्प होता. म्हणजे ह्या मतदारसंघाची जर रचना बघितली तर काही आता शिये मतदारसंघ असेल, वडिंगे मतदारसंघ असेल, तर शिवसेना उद्धव ठाकरे गट म्हणून मतं मिळायची. आज ती मतं बरोबर राहिले नाही राहिले, म्हणजे सीट शेअरिंगमध्ये हा आमचा वाटाघाटीचा मुद्दा त्या ठिकाणी असणार आहे. पण ही जागा एका विधायक हेतून लढवायचा निर्णय आमचा झाला.